नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीवर आपल्या मनापासून स्वागत आहे. विद्यार्थ्यांसाठी एक चांगली खुशखबर घेऊन मी आज तुमच्यासमोर व्हिडिओ बनवला आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमके काय माहिती आहे आजच्या व्हिडिओमध्ये, तर विद्यार्थी मित्रांनो, आज यू जी सीने अधिकृतपणे परिपत्रक जाहीर केलेले असून डिसेंबरमध्ये होणाऱ्या नेट परीक्षेची ही जाहिरात आलेली आहे. तुम्ही जर सहाय्यक प्राध्यापक होऊ इच्छित असाल तर तुमच्यासाठी ही एक चांगली नामी संधी आहे. फॉर्म भरण्याची सुरुवात दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. परीक्षा दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत परीक्षा दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे. तरी लवकरात लवकर तुम्ही या नेट भरतीचा फॉर्म अधिकृत वेबसाईटवरती जाऊन भरावा. धन्यवाद. जय हिंद.